जागतिक महिला दिनानिमित्त सेवा दल महिला पदाधिकाऱ्यांचा कडेगाव तालुका काँग्रेस सेवा दलातर्फे सत्कार. कडेगाव तालुका काँग्रेस सेवा दलाच्या वतीने आठ मार्च रोजी जागतिक महिला दिनानिमित्त सेवा दल महिला पदाधिकाऱ्यांचा सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अजित ढोले होते व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व प्रदेश महिला काँग्रेसच्या सरचिटणीस मालमताई मोहिते, सेवा दलाचे जिल्हा उपाध्यक्ष सुरेश घारगे, शिराळा मतदारसंघाचे निरीक्षक कासेगावचे विजय पाटील, कडेगाव तालुका काँग्रेसचे उपाध्यक्ष राजू सावकार, पलूस तालुक्याचे सेवा दलाचे अध्यक्ष सुशांत जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सेवा दलाचे जिल्हा उपाध्यक्ष सुरेश घारगे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. शेवटी आभार कडेगाव तालुका काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष योगेश महाडिक यांनी मानले. यावेळी बोलताना जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष मालनताई मोहिते यांच्या हस्ते कडेगाव तालुका काँग्रेस सेवा दलाच्या कडेगावच्या अध्यक्ष नयना शिंदे व सर्व तालुका महिला पदाधिकारी यांचा फेटा बांधून सत्कार करण्यात आला. तसेच कडेगाव तालुका काँग्रेस सेवा दलाच्या सचिवपदी संजय कुमार जाधव यांची नियुक्ती करून अजित ढोले यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मालनताई मोहिते यांनी बोलताना आज भाजपच्या काळामध्ये महिलांच्यावर अत्याचार होत आहेत, ते थांबवायचं असेल तर भाजपची सत्ता घालवून काँग्रेसचे सत्ता आणण्यासाठी प्रयत्न केलं पाहिजे. मणिपूर इथे महिलांच्यावर अत्याचार होत आहेत. ऑलिम्पिकमध्ये कुस्ती क्षेत्रामध्ये ज्या महिलांनी पदक मिळवले त्यांच्यावरही अत्याचार होत आहेत. महिला सुरक्षित नाहीत, त्याकरिता महिलांनी प्राधान्याने काँग्रेस पक्षाला साथ दिली पाहिजे असे सांगितले. यावेळी कडेगावचे सचिन दांगडे, जयराम मोरे. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.